हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. तर हे बघा, आता मी आळूची वडी केली. काल तुम्हाला सांगितलेलं ना वडी बनवल्यानंतरला दाखवेल. तर हे बघा, इथे वड्या तळायला लागल्या थोड्याशा. आणि हे बघा, इथे तळलेल्या आहेत मस्तपैकी पोरांच्या टिफिनमध्ये घातले. हे बघा, ही कोथिंबीरची वडी आणि आळूची वडी पण केली आहे बघा. मस्तपैकी आळूच्या छोट्या छोट्या मस्त अशा वड्या पाडल्या. हा आहे दक्षूच्या डब्याचा टिफिन आणि हा आहे प्रिन्सूच्या डब्याचा टिफिन. दोघांचा टिफिन पॅक झालेला आहे मस्तपैकी. आता शाळेत जायचंय, पोरं आवरून खेळायला लागले. ते बघा. बाबू, वडी कशी झाली सांग बरं, दाखव बरं हातातली. संपली तुझी? स्वरा तुझी हाय छान झाले, आवडली? भरपूर आवडल्यात. मगासपासून 3-4 वड्या खाल्ल्यात फिरत फिरत त्याने, तरी मम्मी अजून दे, मम्मी अजून दे म्हणतोय, है ना? स्वरा तुला पण आवडलं ना? मस्त तिखट तिखट झणझणीत झालेत ना? छान झालं लागायला, छान लागायला लागले. बर स्वरा, पोरांना माझ्या आवडलं का नाही? बास, मी खुश होते एक नंबर. हा काय मस्तपैकी टिफिनमध्ये वडी आणि चपाती खावा. हा छान लागली ना? कोथिंबीरची वडी पण दिली, आळूची वडी पण दिली आहे. हे बघा, इथे तर सगळं टाकलंय करायला, कारण का शाळेला उशीर झालाय, पटकन तळायचे. हा खेळा खेळा तुम्ही दोघं. काय वडी पाहिजे आहे? आता टिफिन मध्ये घातलेत सगळ्या, टिफिन मध्ये घातलेत, बाकीचे तळायला लागले अजून. देते थांब. हा वडी पाहिजे, वडी पाहिजेलच दक्ष करायला लागलाय, उशीर झाला, त्याला लय आवडलं. हा तर हे बघा, मगाशी पोरांना शाळेतून वगैरे आणलं आणि घरात मी कामं वगैरे आवरत होती, त्यामुळे व्हिडिओ बनवायलाच मला हे भेटलं नाही. मी म्हटलं आता जाऊ दे, कामं वगैरे करते पटापटा आणि मग आवरते. सकाळी तर काय जाताना आवरलं नव्हतं, कामाला पण सुट्टी होती, तर म्हणलं निवांत करायचं. आणि पोरांचा नुसार डबा वगैरे केलता. मग दक्षला प्रिन्सूला घेतलं, सोडलं शाळेला आणि ह्यांनी म्हणले मग घरात जाऊन आता काय करते, चल माझ्यासोबत. मग मला रस्त्यातनंच घेऊन गेले आणि मग तिथनं येता येताच परत दक्षला घेऊन आलो. म्हणजे त्यांच्या शाळेचा सुटायचा टायमिंग झाला होता म्हणून दक्षला स्वराला घेऊनच आलो येता येता. आणि मग त्यांना डबा वगैरे दिला आणि घरात आवरूस तरच वेळ गेला माझा कामांमध्ये. काय पोरीला कसे दमवायला लागलेत बघा, माझ्या रडवायला लागले. सर सर कोण सोड, ए आत कोण आहे? काय झालं सोना, काय केलं? हा कडी लावायला लागलेत. तू काय करते ऊस घेऊन काय करते? ऊस आणलाय मम्मीनं पप्पानं किती मोठा तुम्हाला. बाई त्यांना मारायसाठी नाही, खायसाठी. बघितलं ऊस आणलाय म्हणून. ते फुल कोणी काढलंय ब्लॅकबोर्ड वरती? कोणी काढलंय ते फळ्यावरती फुल? पिया दीदीनं काढलंय. मला वाटलं तू काढलं, तरीच म्हणलं स्वरा आमची एवढी कशी सुधारली. येते का तुला काढायला? नाही, तीच की तू येड्या भोंद्याच आहेस ना. शाळेत ना आला का शेंडी काढायची, कपडे काढायची, गबाळ्यागत काय पण घालायचं घरात आलं काय ना. तीच तीच एकच कपडे सारखी घालत्या. शाळेत ना आलं का ड्रेस कपडे काढते जाताना घातलेला, शेंडी पण काढायची. आणि तो ऊस घेऊन फिरते. आणि इकडे पप्पांनी मला दिलाय खायला. पप्पांनी माझ्यासाठी घेतला होता. छोटासा आहे, एवढा मोठा लाट ऊस आहे आणि छोटासा आहे. आणि तुला आम्हाला कडी छोटासा नाही, मोठा लाट आहे. आणि इकडं हो का आता काय काढते? पप्पांचं चित्र काढतेस मग? पप्पांनी मी गाडीवर पप्पांसंग गेल्यानंतर पप्पांनी मला ऊस गाडीत खायसाठी घेतला होता, तुमच्यासाठी नव्हता घेतला. आणि इकडं, आणि इकडं माझ्या नवऱ्यानं घेतलाय माझ्यासाठी. इकडं आण. ए घाबरू नको ग पोराला, सरक कडी तोडायचा बाबा. गप्पच जरा. तोड की, तोड की. आपला आहे ना दरवाजा? हा आपला आहे काय तोडून टाकायला? स्वरा, ए स्वरा, इकडं आण, माझ्या नवऱ्यानं घेतलाय ऊस मला. आणखी बघ की चालले आता मी चहा करायला, तुम्हाला देणारच नाही.
हा काकी, आपण दोघे करून पिऊया.
चला आता मी चालले चहा प्यायला. तुम्हाला चहाच नाही आता. नाही, चहाच नाही तुम्हाला आता.
तुम्हाला दोघांना पण चहा नाही.
त्यांना काय फरकच नाही पडत. चल मग आपण दोघे करून पिऊया.
हा चला चला, हा, चला चला.
राहू दे त्यांना चहाच नाही. चल चल. कुठं माझ्या पुढं कुठं तुम्ही? तुम्हाला चहा नाही भेटणार आहे. डोनेट खाणार आहे? कोणी आणले डोनेट? पप्पांनी आणले रात्री बाजारातनं. पप्पांनी रात्री आणले. हा चहा संग खाणार आहे? पप्पांनी आणले रात्री तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणले डोनेट. आण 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 बाई. तर हे बघा आता बसले मस्तपैकी भाजी वगैरे निवडत. नको लावू. चहा वगैरे केलाय बघा मस्तपैकी छान असा गरम गरम चहा. आणि आता पावटा निवडणार आहे. काल जरा निवडलेला बक्कळ होता ना, आणि आज जरा निवडत बसले. पोरं बसले ते बघा इथे.
खा. त्यांच्या पप्पांनी त्यांना रात्री बाजारातनं डोनेट आणलेत ना खायला. मग चहा डोनेट, साखर संपलेली सकाळपासून, मम्मी डोनेट खायचे, मम्मी डोनेट खायचे. मग आता साखर जाऊन आणली मगाशी, मग आता त्यांना चहा डोनेट खायला दिला. हां खावा, खुश झालं माझं बाळ चहा डोनेट दिलं तर. डोनेट आणलेलं रात्री, दूध आणलेलं, पण तुम्ही झोपलात म्हणून तुम्हाला रात्री द्यायलाच नाही भेटलं. त्यांच्या पप्पांनी येतानाच काल बाजारातनं दूध डोनेट आणलेलं, तुम्ही झोपलात ना म्हणून मी म्हणलं जाऊ दे आता उद्या खाचीला, म्हणून तसंच ठेवलं. खावा खावा. चला दाखवते तुम्हाला नंतर. जरा भाजीला वगैरे निवडायला लागली, अजून बाजार काढायचा आहे. तर बघा त्या लक्षाच्या पप्पांनी आणलेला काल मेन मेन काढलेला जो जो खराब होतो, बाकीचा अजून आहे त्यात तसाच मला काढायचा आहे. बसले मस्तपैकी गार वारं लागते दरवाजातनं, खिडक्यातनी मस्त वारं येते. बसले बघा निवांत आरामात छान असं. तर हे बघा दक्षला आणि प्रिन्सूला जरा वडापाव आणायला चालले. रात्री आम्ही दोघांनी खाल्ला ना, आमच्या दक्षने प्रिन्सूने खाल्ला नाही, तर आता त्यांना वडापाव आणायला चालले. जरा अंधार पडत येणारे आता बाहेर, दिवस मावळणारे. तुम्हाला जसं दिसायला लागले ते उजेड उजेड, पण आता दिवस मावळणारे. तर चाललो आहे आता वडापाव घेऊन देणारे दक्षूला आणि प्रिन्सूला. पोरांनी रात्री मी खाल्ला ना ह्यांच्यासोबत, मग ते कसं तरी वाटायला लागले मला. पोरं पण सारखी बोलायला लागलेत मम्मी काहीतरी खायचं आहे, मम्मी काहीतरी खायचं आहे. मगाशी पण दुकानात गेल्या. तर आता पोरांची कशी गंमत करते बघा, त्यांना खाली गेलेत वाट बघत मम्मीची, आणि बघा दार लावून घेतले. आता येतील परत वरती हुडकत हुडकत. बघा परत आली वरती, आवाज येतोय. बसा आता बोंबलत, बसा बसा. जावं की लय जायचंय ना तुम्हाला एकट्यांना, मग जावं की दोघंच जण जाणार आहे ना. जावा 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 बहीण भाऊ जावा. लाईट लावली नाही वाटत अजून खालची. दक्ष जा एकटा, जाऊ का वरती? काय घेतलं? अरे वा छान छान. चला बघा आताच वडापाव घेऊन आलो रस्त्यात ना. हे बघा मस्त गरम गरम काढून आणले वडापाव आणि एक प्लेट भजी आणलं. तवर दक्षूचे पप्पा गाठ पडले आम्हाला, त्यांनी पकडलं वडापाव घेताना, म्हणून त्यांना पण गोड बोलून त्यांना पण दोन घेतलं. त्यांनी आम्हाला वडापावच्या गाड्यावरती पकडलं ना वडापाव घेताना हळूच, म्हणून त्यांना पण दोन घेतले मस्का मारत मारत. तुम्हाला पण घ्या म्हणून दोन गरम गरम. आणि त्यांना मी म्हणली तुम्ही येणार आहेत ना म्हणून मी आता वडापाव घ्यायसाठी खाली आले, असं गोड गोड बोलली. आले आता बाथरूमला गेले, जरा चहा वगैरे देते त्यांना आणि गरम गरम वडापाव खातो मस्तपैकी. स्वयंपाक करायचा अजून मला. नवऱ्याची पण माझ्या लईच मज्जा येते. काय करताय पोरांनी बघा कसे बडीशोप घेतले. तर चांगला आहे वडापाव, छान आहे ना, मस्त आहे ना, टेस्टी ना, गरम गरम काढलेत ना, खावा. हे बघा मस्त वडापाव भजी आणले, कांदा भजी, कढी आहे. कढी प्यायचं आहेस?
अगं बाई, अगं बाई, अगं बाई. हां हां, आवडले काय? Tasty tasty. मी पण खाणार आहे बघा, एक घास खाल्ला आहे मस्तपैकी.
खायची पद्धत बघितली का तिची? पप्पा कुठे आहेत? कुठे आहेत? बाथरूममध्ये आहेत. पप्पांनी पकडलं ना आपल्याला वडापाव घेताना दुकानात? शोधलं का नाही? आपण हळूच गेलतो ना आणायला. पप्पांनी पकडलं का नाही तिथे दुकानात आपल्याला? चांगलं आहे का भजी? कसं पप्पांना अर्ध.
हो का, हो का?
खावा की आता, एवढी पोरगी चारायला लागली आहे. तुला खायचंय? खा मग खा. <laughs> स्वतःला खायचंय म्हणून चारलं नाही तिनं. खा की. बरं, माझ्या हातानं खाय ग बाई. खायचं तर आहे पण नाटकं. घालायला लागलायस काय? साडी घालतोयस काय आता? हा, धुतलेली साडीचा खेळ लावलायस तू, धुतलेल्या साडीचा. स्वरा ग बस की, तो पडत नाही. मला वाटलं स्वतः घालायला लागलाय साडी. घातलीस काय? स्वरा, तो पडल की ग. तू साडी घालणार आहेस का सांगते? हा, दाखव कशी घालणार. वरती घालणार का अंगावर घालणार आहेस? घातली साडी. बघू इथं कसं दिसतंय. वाव वाव, असं काय कसं करते का स्वरा दादा? कसं करते दाखव नीट नीट. थांब थांब, एका जागेला. कसं करतोय दाखव की परत. नीट दाखवत नाही तू. परत दाखव की मम्माला. दाखव परत कसा करते. नीट नीट एका जागेला उभा राह. कसं करते दादा? गालावर हात ठेव. अरे ए, ए, बघितलं का पोरगं तुमचं? हो, पोरगं साडी नेसायला लागले. काढ साडी, चल. चुकले का? वल्ली आहे थोडीशी. सरक सरक सरक. लय तुला साडी घालायचा शौक आलाय. मामाला व्हिडिओ करून दाखवणार बघा. साडी घातलेला व्हिडिओ मामाला दाखवू दाखवू.
दक्षस्वरा, तुमच्यासाठी काय आहे माझ्या हातात? मी नाही दाखवणार. काय आहे माझ्या हातात? मी नाही दाखवणार बाबा, नाही दाखवणार, नाही देणार मी तुम्हाला, तुम्हाला नाही. मला पप्पी द्या पहिलं दोघांनी एकेकाला. तू नाही the less मला? वा! होय, बॉक्सच आणून ठेवा काय घरात?
हो.
हो.
मग सारखं सारखं खायला तर देईल ना.
आणि ही दात किडून ठेवणार है ना? आणि दात किडल्यावर काय करणार?
खाऊन टाकतो की.
होय, एकच बास ना, खावा. जा, पप्पांना बोला फोडून द्या चॉकलेट.
बाकीचं दुपारी खातो.
एकच आणलं होतं मी, बाकीचं दुपारी खातो काय? एकच आणलं होतं आणताना. स्वराचा केला पचका, स्वराचा केला पचका, स्वराचा केला पचका. स्वरा, एकच आणलं होतं चॉकलेट आणि तू काय बोलते आता एकच खातो, बाकीचं नंतर खातो. हा खा. अर्ध खोलले, खोलले का पूर्ण? शेंड्या काढलेस तू? हा, झोपणार होतो म्हणून काढल्या ना? आणि झोपली का नाही? साडी साडी खेळत बसलेच मग. पोराला तर नाही, गाबडीचं कवा सुधरणार नाही ही गाबडीचं. चल झोपायला आता, चला चला झोपायला चला की मार देईल मार. चला बाय बाय करा सगळ्यांना.
Bye bye.
Swara, bye bye कर सगळ्यांना. बाय बाय कर ना. गेली आतमध्ये पोरगी, छोकरी. ए चला तर सगळ्यांना बाय बाय. आज व्हिडिओ संपवते लवकर, कारण का मोबाईलला माझ्या चार्जिंग नाही. आता मोबाईल जाणार आहे माझा चार्जिंगला, कारण का आता हे पण कामावरून आलेत ना, आता दक्षिण प्रिन्सू पण आता TV बघणार आहे, त्यामुळे आता हे लोक घेणार माझ्या मोबाईलचं हॉटस्पॉट. त्यामुळे मला आता तर चार्जिंग पण काय नाही मोबाईलमध्ये, मोबाईल स्विच ऑफ पडेल. तर चला व्हिडिओ संपवते इकडेच. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.